गणित विषयाबद्दल विद्यार्थ्यांच्या मनात आवड निर्माण व्हावी या हेतूनं गणित दिनाचं औचित्य साधून panhala तालुक्यातील श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात गणितीय रहस्य उलगडण्यात आली. गणितीय उपकरणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत गणित सोडवण्याचे संदर्भ शिकवण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये गणित विषयाबद्दल भीती असते. गणित विषयाची भीती कमी व्हावी या हेतूनं panhala तालुक्यातील श्रीपतराव चौगुले महाविद्यालयातील ज्युनियर विभागाच्या वतीनं गणितीय उपकरणांची मांडणी करण्यात आली होती. गणितीय उपकरणांच्या माध्यमातून गणितासंदर्भातील अनेक रहस्य उलगडण्यास मदत झाली. कोनिग्सबर्ग 7 ब्रिज फॉर्म्युला, जन्मतारखेवरून जन्मदिवस काढणं, कॅल्क्युलेटर एक गणितीय रहस्य, मल्टिप्लिकेशन टेबल, भूमितीय संकल्पना, ATM machine यांसारख्या उपकरणांच्या माध्यमातून गणितीय रहस्य समजावून सांगण्यात आलं. संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील, डॉक्टर वंदना पाटील, डॉक्टर उषा पवार यांनी या उपकरणांची पाहणी केली. यावेळी गणिताचे विभाग प्रमुख उत्तम पवार, विज्ञान विभागाचे समन्वयक प्रकाश लवटे यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.